सर्वच महिला घेतात. कौटुंबिक जबाबदारी न घेणाऱ्या महिला असं आपल्याला कुठेही दिसणार नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं कुटुंबाची जबाबदारी निभावत असतो. परंतु याच्यामध्ये होतं काय की जबाबदारी निभवताना आताच क्रांतीने सांगितलं की मला जे स्वातंत्र्य मिळालं आहे तर मी पबमध्ये जावं का वाचनालयात जावं, आपल्याला इथे आवाज आला वाचनालयात जावं, पण आजची परिस्थिती झाली आहे स्वातंत्र्याचा वापर करता करता आपण खरंच स्वैराचाराकडे चाललो का? याच्यातून अनेक मुद्दे तयार होतात की स्वैराचाराकडे जात असताना जी संख्या किती आहे, जसं 3% भ्रष्टाचाराची संख्या सांगितली आणि 97% चांगल्या आहेत महिला, परंतु ह्या 3% जर वाढत गेलं तर त्याचे वाईट परिणाम होतात. परंतु 3% जर आपल्याला 0% यायचं असेल त्यासाठी आपली जबाबदारी काय, मला मिळालेलं स्वातंत्र्य त्याचा उपयोग मी कसा करावा हा विचार करणं प्रत्येक महिलेला गरजेचं आहे. तर जबाबदारी घेताना जबाबदारीचं भानही आपल्याला असावं लागतं आणि ते भान असलं म्हणजे आपण जबाबदारी सकारात्मकतेने घेतो आणि चांगल्या विषयांकडेच आपण वळतो. याच्या अनेक उदाहरणे आपल्या डोळ्यासमोर आहेत. आज सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी शिक्षण खुलं केलेलं आहे, म्हणून आज आपण सर्व महिला इथे बसलेलो आहोत. परंतु माझ्या कुटुंबाचं मानसिक, शारीरिक आरोग्य जपताना मी दिवसभर माझ्या घरामध्ये कशी वागते, माझं जे शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाचा माझ्या घरासाठी किती उपयोग होतो. एक असं म्हटलेलं आहे की व्यसन जेवढं माणसाला जीवनातून उठवतं, व्यसन जेवढं माणसाला जीवनातून उठवतं तेवढंच अतिप्रमाणात केलेली श्रद्धा जी अंधश्रद्धेत मोडते ती माणसाला जीवनातून उठवते. आम्ही नास्तिक आहे, मी देखील आस्तिकच आहे, परंतु आस्तिकपणाही कुठपर्यंत असावा. आज मी पाहते की शिकलेल्या महिला, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, शिक्षिका, PG झालेल्या महिला आहेत, तर अक्षरशः बिना चप्पल मी चालत लोटाभर पाणी घेऊन मंदिरात जाणे, मंदिरात वाहणे आणि याच्यामुळे माझ्या घरामध्ये स्वास्थ्य लाभेल किंवा माझा नवरा व्यसनातून मुक्त होईल, अशा काही आपल्या संकल्पना आहेत त्या कितपत योग्य आहेत हा देखील विचार आपण करायला पाहिजे. त्यानंतर 9 प्रकारच्या 9 साड्या आपण नेसतो, म्हणजे मी नेसत नाही बरं का, मी त्याच्यामध्ये नाही आहे, पण तुम्ही तसं सांगू शकत नाही तुम्हाला मी नाही आहे. परंतु जे 9 दिवसाचे 9 रंग असतात साड्यांचे, ते रंग आपण खरोखर 9 दिवस नेसून बिना चप्पलच्या पायाने पूजा अर्चना करायला घराच्या बाहेर निघतो, त्यावेळेस आपला वेळ खरोखर किती जातो त्याच्यामध्ये, किती पैसा व्यस्त होतो त्याच्यामध्ये. अशा अनेक गोष्टी आहेत की आपल्या जबाबदारीशी त्या जोडलेल्या आहेत. मग माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेताना मी खरोखर कोणत्या मार्गाने जावं हे प्रत्येकीने विचार करायसारखं आहे. तर मी तुम्हाला याच्यावर एक प्रश्न विचारणार, म्हणजे आपण संवादात्मक करणार आहोत हे, की बा कौटुंबिक जबाबदाऱ्या कोणत्या प्रकारे आपण निभवाव्यात.
मी खाली येते, खालून आपण चर्चा करू.
जबाबदाऱ्या निभावताना मी सध्या एक आई आहे, तर मी इथे एक पॉईंट सांगू इच्छिते की ज्याही वेळेला मी माझ्या मुलांना संस्कार लावेन त्यावेळेला माझ्या मनात हे नक्की विचार राहणार आहे की मी माझ्या मुलाच्या मध्ये आणि मुलीमध्ये ही मी कधीच भेदभाव नाही केला पाहिजे. म्हणजे जर मी माझ्या मुलीला स्वयंपाक करणं शिकवत आहे तर माझी कौटुंबिक जबाबदारी आहे की माझ्या घरी येणारी सून, आताची परिस्थिती पाहता ती पण एक व्यावसायिक असणार आहे, तर तिची पण मदत माझ्या मुलाने केली पाहिजे. म्हणून मी माझ्या मुलालाही तेवढाच संस्कार लावणार की तुलाही कौटुंबिक जबाबदाऱ्या फक्त स्त्री नाही सांभाळणार, तर तुलाही तेवढ्याच प्रकारे सांभाळावं लागणार आहे. स्वयंपाक पण तुला शिकवावाच लागणार आहे. घरात कधी कपडे धुवावे लागतात, म्हणजे साधी साधी गोष्ट सांगते बरं की कपडे पण कसे धुवायचे आहे किंवा मशीनमध्ये लावायचे आहे किंवा तुमच्या जर मशीन असेल भांड्यांची पण ते भांडे लावायचे आहे, कारण येणारी मुलगीसुद्धा तेवढीच थकून येणार आहे जेवढा माझा मुलगा घरी थकून येणार आहे, है ना. तर आज जर मी येणाऱ्या माझ्या सुनेला त्याची पहिलीच व्यवस्था मी आजपासून करायला सुरुवात केलेली पण आहे, मी करते, माझ्या मुलाला मी सगळं शिकवत आहे. तर मी इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीला आणि जे होणाऱ्या आया आहेत त्यांनाही सांगेन की मुलं आणि मुलीमध्ये जसं शिक्षणाचा भेद आता उरलेला नाही तसा कौटुंबिक जबाबदाऱ्यांचा पण भेद उरता कामा नाही. त्यांना स्त्रीशी कसं वागायचं हे सांगणं आपली एक कौटुंबिक जबाबदारीमध्येच येतं. आणि बाकी आता बरेच जण सांगतील, एवढं मला एक सांगायचं आहे.
ही आणखी एक घरच्यांच्यासाठी जबाबदारी आहे की जसं ताईंनी सांगितलं की जर मुलींना तुम्ही कामं करायला शिकवता तसं मुलांनाही शिकवलं पाहिजे की येणारी सूनही तुमची चांगली राहिली, मुलीसारखी राहिली पाहिजे. त्याच पद्धतीने मुलांना हेही संस्कार द्यायला पाहिजे की जर तू बहिणीची आणि आईची जर रिस्पेक्ट घरात करशील तरच तू बाहेर गेल्यानंतर बाकीच्या महिलांची रिस्पेक्ट करशील, त्यांच्याकडे वाईट नजरेने पाहणार नाही. हे संस्कार देणं खूप आवश्यक आहे मुलांना तरी. आणि हे आपण देणार तेव्हाच एक चांगला समाज पुढे येईल असं मला वाटतं.
जे निर्णय आहे ते अतिशय कठोर किंवा टोकाचे नसावे, म्हणजे त्याच्यात लवचिकता असावी असं मला वाटतं. योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय घेण्यासाठी, कधी मागं आहे कधी पुढे आहे.
प्रथम आर्थिक जबाबदारी, नंतर घरातील कामांची जबाबदारी, त्यात स्वयंपाकासह जसं शीतलने सांगितलं, आणि शैक्षणिक, सामाजिक आणि संस्काराची सुद्धा ही एक जबाबदारी होऊन पडते. कारण संस्कारक्षम पिढी घडवणं हे कुटुंबाचं काम असतं. चांगलं शिक्षण शाळेत मिळत असलं तरी ते चांगलं घेतोय किंवा नाही हे तपासण्याचं, त्याला पाठबळ देण्याचं काम, त्याला मजबूत करण्याचं काम हे कुटुंबाचं असतं. आणि म्हणूनच ही जबाबदारी केवळ महिलांची चूल आणि मूल ह्याच्यापुरतीच अगोदर मर्यादित होती. मुलं जन्माला घालणे, त्यांना मोठं करणे, नवऱ्याची सेवा करणे, मुलांचं सगळं आटपून देणे, एवढ्यापुरतं ती स्वतःला धन्यता मानत होती आणि ती तिची मानसिकता सुद्धा झाली होती गुलामाची. आणि पण आता मात्र काळ बदलला आहे. आता शीतल म्हणते तसं जबाबदारी ही फक्त महिलेची किंवा पुरुषाची असून न असता दोघांची समान वाटप दोघांनी घेतलं पाहिजे. उलट त्याच्या पुढे जाऊन असं मी म्हणेल की जे जे कौशल्य त्याच्यामध्ये असेल, पुरुषामध्ये जर स्वयंपाकाचं कौशल्य असेल तर नक्कीच त्यांनी स्वयंपाक करावा. स्त्रीमध्ये जर आर्थिक बळ, हे आर्थिक कमवण्याचं स्किल असेल, तिने ते करावं. अशा पद्धतीनं स्त्री पुरुष समानता जिथे म्हणतो आपण, म्हणजे कोणताही लिंगभेद न मानता त्या कुटुंबाची जबाबदारी स्त्री आणि पुरुष दोघांनी घेतली पाहिजे.
त्याच्यामध्ये मला वाटते तुम्ही सगळे जे पॉईंट घेतले ते खूप छान होते, पण त्याच्यामध्ये एक पॉईंट असा आहे की स्त्रिया घरामध्ये पण सुरक्षित आहे का? सून, मुलगी या घरामध्ये सुरक्षित आहे का? जर अशा घटना होत आहे, जगात खूप होते आणि त्याचा असं होते की फॅमिली प्रेशर इतकं असते की ती गोष्ट बाहेरसुद्धा निघत नाही. स्त्रियांचा आपल्या स्वतःच्या घरामध्ये शोषण होत असते, तिच्यावर लैंगिक अत्याचार होत असतात, पण त्या गोष्टी बाहेर येत नाही. तर त्यासाठी पहिले म्हणजे आपल्या मुलांना पण आपल्याला हे संस्कार टाकावं लागेल आणि त्यांना याचा भेद आणि याची मुलींची रक्षा करणं, त्यांचा मान सन्मान करणं हे शिकवावं लागेल. आपल्याला आता तर म्हणजे आपण ज्या वयात आपल्याला नवऱ्याला पण हे सांगावं लागेल, आपल्या मुलांना शिकवावं लागेल. मुलींना आत्मरक्षा आणि विरोध हा मला वाटतं सगळ्यात मोठा एकदम गंभीर.